modak लाडू संगतीला घेऊ, भक्तिभावाने देवाला वाहू, गणरायाचे गुणगण गाऊ, डोळे भरुनी देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका गोड रेसिपीसोबत. अर्थातच तुम्हाला समजलं असेल की आज आपण कुठली रेसिपी पाहतोय ते, तर अगदी बरोबर उकडीचे मोदक आपण आज बनवतोय गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक. ते पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर केली. जर तुम्हाला कळ्या पाडता येत नसतील तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा आणि वेळ न घालवता सुरुवात करूयात.
modak बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा त्याचं सारण तयार करायचं. तर इथे मी एक नारळाचा फ्रेश मस्त फोडून घेतला, त्याचे खोबऱ्याचे साल काढले आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलं. तर त्याच त्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे मी गूळ घेतलेला आहे. तर गॅसवरती कढई ठेवली, गरजेनुसार तूप घातलं एक ते दीड चमचा. आता यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं. तर खोबरं घालून घेऊयात आणि एक ते दोन मिनटं फक्त परतून घ्यायचं. काळपट कलर आला नाही पाहिजे ही काळजी घ्यायची, कारण की काय होईल आपलं modak जे आहे त्याचा कलर थोडंसं चेंज होईल. तर एक दोन मिनटं परतून घ्यायचं, लगेचच त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडासा कमी जास्त करू शकता, पण या प्रमाणात जेवढं खोबरं घ्याल त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये गूळ घातला तर अगदी परफेक्ट असं गोडवा त्याला येतो. तर गूळ वितळेपर्यंत आपण ते परतून घेऊयात. तर हे पाहू शकता गूळ छान असा वितळत आलेला आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. जेव्हा आपण गोडाचे पदार्थ करतो ना तेव्हा थोडंसं मीठ घातलं की अजून जास्त चव वाढते. आणि यामध्ये थोडीशी इलायची पावडरसुद्धा घालायची. इलायची पावडर नक्की घाला, जेणेकरून आपल्या मोदकाची चव अजून दुपटीने वाढेल. त्यामुळे इलायची पावडर घालायला अजिबात विसरू नका. तर छानपैकी मिक्स करून घेऊयात. तर इथे मी थोडीशी साखर घालून इलायची वाटून घेतली होती, त्यामुळे थोडीशी पांढरट दिसत होती. तर छान असं आपला इथे म्हणजे त्याचं सारण तयार झालेलं आहे. किती मऊसूत झालं आहे मस्त असं हे पाहू शकता. अगदी आपण शिरा बनवतो ना अगदी तसंच तयार झालेलं आहे. तर याला थंड करायला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण त्याचा उकड काढून घेऊया पिठाची. तर इथे मी पॅन ठेवला आहे मोठा पसरट असा. यामध्ये मी ना अर्धी वाटी म्हणजे अर्धा पेला पाणी घाल घालणार आहे आणि अर्धा पेला दूध घालणार आहे. तर एक वाटी माझ्याकडे आहे ना, त्यासाठी इथे मी एक पेला भरून दोन्ही मिक्स घालणार आहे. तर याला छानपैकी उकळी आणून द्यायची. चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मिक्स करूयात आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं तूपसुद्धा घालून घ्यायचं. तर मीठ घालून घेऊयात. तर तूपसुद्धा थोडंसं घालून घ्यायचं, जेणेकरून पीठ छान असं मऊ मऊ होईल. आणि याला उकळी आणून द्यायची छान अशी. तर तुम्ही कशा पद्धतीने उकडीचे मोदक बनवता ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे पाहू शकता या एवढ्या वाटी भरून पिठाला मी इथे एक पेला भर दूध आणि म्हणजे दोन्ही मिक्स घेतलेलं आहे एक पेला भरून. तर याला छानपैकी थोडं थोडं पीठ घालून ना उकड आणायची आपल्याला.
तर पूर्ण घातले आता मी इथे पीठ आणि छान असं पाणी आटेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये उकड काढून घ्यायची. तर पाणी पूर्णपणे हे पाहू शकता त्याने ऑब्झर्व केलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करायचं आहे छान असं. त्याच्या गुठळ्या फोडून घेतलेत आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, एक पंधरा मिनटं ना असंच ठेवून द्यायचं आहे पॅनमध्ये. गॅस बंद केलेला आहे. तर पंधरा मिनिटानंतर हे पाहू शकता थोडंसं पीठ नरम झालं आहे आणि आपल्याला याचा आता काय करायचं आहे, गोळा मळून घ्यायचा पिठाचा. आपण जसं की चपातीसाठी मळून घेतो, तर अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा. जास्त जर तुम्हाला कोरडं वाटत असेल थोडासा ओलसर हात करायचा आणि छान असं पीठ मळून घ्यायचं. तर थोडंसं ना मळून घेऊयात आपण, थोडंसं गरम आहे अजून. तर छान असं मळून झालं आहे पाहू शकता. आणि थोडंसं आता या याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे काय होईल अजून छान पिठाचा गोळा तयार होईल, किंवा तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर छान असं मळून घ्यायचं आणि ते पीठ असं मस्त तयार झालेलं आहे. आणि लगेच आपल्याला आता इथे modak तयार करायला घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला काय करायचं, जर तुम्हाला कळ्या पाडता येत नसेल ना, असं कुठल्याही प्रकारचा साचा घ्या मोदकाचा आणि त्याला असं तूप लावून घ्या आतमधून, म्हणजे आपले modak जे आहेत ना ते अगदी सुबक तयार होतील. तर इथे मी मोद त्याला ना आतमधून तूप किंवा तेलसुद्धा लावून घेऊ शकता तुम्ही. आता तुम्ही नीट लक्ष द्या मी कशा पद्धतीने बनवते. तर माझ्या मते बऱ्याच जणांना ही ट्रिक माहीत असेल की कळ्या न पाडता modak कसे बनवायचे ते. तर इथे आपण या पद्धतीने बनवतोय, नक्की ही ही सुद्धा फॉलो करा रेसिपी. तर हे पाहू शकता असं गोल आकार असा गोळा तयार केला, त्यामध्ये मध्ये होल पाडलं म्हणजे काय होईल आपला चारी बाजूनी ना छान असं त्याला पातळसरपणा येईल. तर असं साच्यामध्ये घालून घ्यायचं आणि हाताने ना थोडंसं तूप किंवा पाण्याचा हात लावून असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे छान असं सुबक आकार येईल आपल्या मोदकाला. तर हे पाहू शकता खूप जास्त जाडसर नाही ठेवायचं आपल्याला कवच त्याचा मोदकाचा. आता हे असं छान असं दाबून घेतलं की यामध्ये आपल्याला सारण घालून घ्यायचं. आणि सारण खरं सांगू का खूप मस्त झाले, असं सुद्धा खाल्लं ना इतकं छान लागतंय ना. तर यामध्ये आता घालून घेतला तर यावरती आपल्याला असं पूर्ण पॅक करून घ्यायचं आणि छान असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मोदकाला आपला आकार खूप सुंदर येईल. आणि मी तुम्हाला दाखवणारच आहे कशा पद्धतीने आपला modak तयार झालेला आहे. तर छान असं प्रेस करून घेऊयात. तर मस्त असं प्रेस करून झालं आणि तुम्हाला दाखवते मी आता उघडून साचा कसा आपला modak तयार झालेला आहे ते. वा मस्त, हे पाहू शकता किती छान असा आकार आलेला आहे आणि असं वाटतंय हा ना काजूचा modak बनवलाय. नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला सुद्धा असं वाटतंय ना. तर छान असं पीठ ना खूप मस्त झाले आणि सारणसुद्धा खूप मस्त झाले, त्यामुळे आपला मोदकसुद्धा छान तयार झालेला आहे. तर या पद्धतीने सगळे तयार करून घेऊयात आपण.
तर या इथे सगळे मोदक तयार करून झालेले आहेत आणि एक पंधरा एक मोदक माझे तयार झालेले आहेत तेवढ्या पिठामध्ये. तर थोडेसे मोठे बनवलेत ना त्यामुळे थोडे कमी झालेत, तर जास्त बनवले तर छोटे छोटे बनवले तर एकवीस एक मोदक तुमचे होऊन जातील. इथे मी चाळणी घेतली, त्याला थोडंसं तूप घातलं, तूप लावते म्हणजे. तर तुमच्याकडे केळीची पानं असेल ना त्यावरसुद्धा तुम्ही हे उकळून घेऊ शकता. तर इथे मी पातेल्यात ऑलरेडी पाणी तापत ठेवलं होतं म्हणजे गरम होण्यासाठी. आता इथे वाफ निघते पाहू शकता चाळणीतून. यावर एक एक मोदक आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर छान असे मोदक ठेवून झाले तर यावरती आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि छान असं पंधरा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं. तर एक पंधरा ते वीस मिनटानंतर छान असे आपण काय करायचं, मध्ये मध्ये ना झाकण काढून पाहायचं आणि हात चिकटतोय की नाही मोदकाला ते चेक करायचं, म्हणजे आपले आपल्याला समजतात की आपले मोदक तयार झालेत की नाही. इथे मी केसर लावलं त्यावरती छान असं आणि ते आपले मोदक तयार झालेले आहेत. यावरती आपण मस्त साजूक असं तूप घालूयात. कसले भारी झाली आहेत ना मस्त असे, वाव.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. आवडली असेल तर रेसिपी तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं सुद्धा लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.